अशा कुरकुरीत शेवची एक छान रेसिपी आज पाहणार आहोत, कारण ही शेव म्हणजे लसूण शेव आहे, खूप छान आणि खूपच लय भारी. तर ही शेव आपण बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतोय आणि कशी रेसिपी बनवतोय, कोणत्या चुका टाळायच्या सांगतोय हे अवश्य पुढं पहा. हे पहा, आज आपण हे पाहणार आहोत, शेव पाहणार आहोत. तर हे मी जवळजवळ दीड किलो पीठ घेतलेलं आहे, बेसन पीठ, हिरा बेसन पीठ आहे हे. आणि त्याच्यात आपण एक वस्तू ॲड करणार आहोत. तर ही वस्तूंचं नाव आहे साधा मैदा. तर या मैद्याने काय प्रकार होतो हे शक्यतो लोक कोणी सांगत नाहीत ही ट्रिक्स, पण खरोखर खूप छान अशी ट्रिक्स आहे ही. हा जो मैदा आहे ह्या मैद्याने शेव एकदम सुंदर अशी होते, कडक पण होते, सॉफ्ट अशी. तर हा मैदा आपण याच्यामध्ये बरोबर अर्धा किलो ॲड केलेला आहे दीड किलो बेसन पिठामध्ये. हे आपण मळून घेतोय आणि हे फक्त अगोदर असं प्लेनच मळून घ्यायचं आहे, याच्यामध्ये लसूण पेस्ट वगैरे आपण नंतर टाकणार आहोत, कारण की आपण पिठामध्ये जर का हे केलं तर पटकन पिठाची अशी जाडसर गाठ बनू शकते, मग ती फुटत नाही. मग त्याच्यामुळं अगोदर हे पीठ आहे ना व्यवस्थित स्नॅक्स करून घ्यायचे. पण पाहू शकताय आपण हे हिरा बेसन पीठ दीड किलो आणि अर्धा किलो मैदा असं अशा प्रकारचं मळून घेतलेलं आहे. आणि ह्याच्यात आपण काहीही टाकलेलं नाही. आता यासाठी काय लागतंय ते साहित्य आपण अगोदर पाहणार आहोत. आपण आता यासाठी साहित्य बघा कोणतं घेतले ते. हा हे ओवा पावडर करून घेतलेले आहे, बारीक चाळणीने चाळून घेतलेले आहे, जेणेकरून आपण शेव तयार करताना परत सोऱ्यामध्ये चाळणीमध्ये गुंतणार नाही अशा पद्धतीने. ही जिरा पावडर आहे. हा आहे तीनशे ग्राम लसूण घेतला आहे आपण दीड किलोच्या बेसन पिठासाठी. ही लाल अंबारी मिर्च पावडर आणि चवीनुसार मीठ तुम्ही घेऊ शकता. ही पाहू शकताय आपण लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे. आता ही पेस्ट आपण चाळणी चाळून गाळून घेणार आहोत. तर हे आपण अशा पद्धतीने ह्या चाळणीने पिठाच्या चाळून घेतलेले आहे लसणाची पेस्ट करून. आता आपण ह्याच्यामध्ये काय करणार आहोत, ही जिरा पावडर ॲड करायची आणि ही ओवा पावडर, चटणी आणि चवीनुसार लागणारं मीठ, हे साहित्य याच्यामध्ये ॲड असं करून घ्यायचे की जेणेकरून पिठामध्ये आपल्याला ओतता येईल.
चला आपण ह्या अशा पद्धतीने हे मिक्स करून घेतलेलं आहे, कारण की आपण जर का पिठामध्ये मिक्स केलं असतं अगोदर तर हे पिठामध्ये मिक्स केलेलं व्यवस्थित मिक्स होत नाही, पिठाच्या गिठोळ्या होऊ शकतात, गाठी बनवू शकतात. मग अशा प्रकारे आपण आता हे नंतर याच्यात मिक्स करून घेतोय. खूप सुंदर असं पीठ तयार झाले आतापर्यंत भिजल्यामुळे. पण नक्कीच याला मैदा मिक्स करायला विसरायचं नाही. करून घेतोय हे कोरड्या पिठामध्ये आपण ज्यावेळेस ह्या चुकीची पद्धत आहे कोरड्या पिठामध्ये मिक्स करण्याची. तर बघा आता आपण हे ह्याच्यात काय ॲड करतोय. हे पीठ पूर्ण तयार झाल्याच्या नंतर आपण हे तेल कोमट करून घेतलेलं आहे आणि हे तेल आहे आता अडीचशे ग्रॅम म्हणजे पावशेर तेल आहे. आपण ह्याच्यामध्ये दीड किलो ह्याच्यात हे तेल आपण हे असं मिक्स करून घेतोय, कारण की शेव अगदी सॉफ्ट म्हणजे खूपच खुसखुशीत शेव होते, म्हणून आपण याच्यामध्ये हे ॲड करून घेतो. तर पहा किती खूपच असं मऊ असं झाले, खूप सैल झाले. आणि आपण अगोदर जर कोरड्या पिठामध्ये खरंच लक्ष द्या अजूनही, हे जे पीठ आहे ना ह्या कोरड्या पिठात जर आपण पहिल्यांदा जर का जिरा पावडर, ओवा पावडर किंवा मिक्स केलं ना तर खूप त्याच्या गुठळ्या होतात. त्याच्यामुळे मी सांगितलेल्या ट्रिक्सप्रमाणे करून पहा मैत्रिणींनो, खूपच छान आणि खूप सोयीस्कर अशा पद्धतीने शेव तयार होते आपली. आणि याच्यामध्ये मैदा टाकायचा विसरायचं नाही. आपण करतोय शेव काढायला सुरू. आता खूप छान सैल असं पीठ करून घ्यायचे. खूपदा अशा काही बायका घट्ट पीठ करतात आणि मग त्या घट्ट पिठाची शेव अशी कडक कडक होते. तर आपण पाहू शकते किती का छान झाली का.
की खरंच किती सुंदर अशी प्रकारची शेव बघा, खूप छान अशी शेव झालेली आहे. हे पाहू शकताय तुम्ही. मी सांगितल्याप्रमाणे पिठामध्ये दीड किलो पिठासाठी अर्धा किलो मैदा आणि दोनशे ते अडीचशे ग्रॅम तेल कोमट करून. तर ही पहा, आता आपली शेव रेडी झालेली आहे, तयार झालेली आहे पूर्ण. तर तुम्ही पाहू शकताय कुठेही याला ओलसरपणा किंवा आपण काय म्हणतो त्याला सादळलेला प्रकार हा दिसत नाहीये. कुडकुडीत शेव झालेली आहे, खूपच छान. तर पहा मी सांगितलेल्या ट्रिक्सनुसार खूपच सुंदर रंग आणि याला चवही खूप छान आली. तर पहा, रेसिपी आवडली असेल तर जरूर शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स करून सांगा मला. आणि कुठेही याला चिवटपणा, चिकटपणा एकाही शेवाच्या त्या तारांना आलेला नाहीये.